देवना त्यांचा देखील यथोचित सन्मान मुख्य व्यासपीठावरती केला जातोय. navimumbai एस बी ग्रुप नक्कीच आपल्याला पाहायला मिळते. पंचांचा ग्रीन सिग्नल माझ्यापर्यंत पोहोचलाय. Game on, let's play. पहिला बॉल गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पाहायला मिळतोय अभिषेक आणि स्ट्राईक एंडला विजय. ऊ चांगला बॉल आपल्याला जरूर पाहायला मिळतोय. टप्पा पडल्यानंतर हा बॉल निघून जातोय. हे क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये जर तरला महत्व नाही आहे. आणि मी नेहमी सांगत असतो, जेव्हा तुम्ही क्रिकेट खेळता ना, जेव्हा तुम्ही गोलंदाजी करता ना, व्हेरिएशन असणं फार महत्त्वाचं आहे आणि ते व्हेरिएशन असणं गरजेचं असतं. जेव्हा तेव्हा तुम्ही खेळता तेव्हा तेव्हा वेगळी गोलंदाजी करणं फार गरजेचं असतं मित्रांनो, कारण क्रिकेटमध्ये वेगवेगळे बॉल हाताळणं भरपूर गरजेचं आहे. हेच ते क्रिकेट. बॉलिंग मार्कवरती गोलंदाज तयार. पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा होता, बॅट अँड बॉलचा संपर्क नाही आहे, रनआउटची संधी आहे, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न जरूर आहे, मात्र झाला नाही आहे. बॉल हातामध्ये ठेवावा लागेल यष्टीरक्षकाला. आणि क्रिकेटमध्ये एका एका धावेला भरपूर प्राधान्य हे लक्षात घ्या. आणि हेच ते क्रिकेट या क्रीडांगणावरती आपल्याला पाहायला मिळतं आहे. आतापर्यंत गोलंदाजी करत असताना बॉलिंग मार्कवरती गोलंदाज अभिजित आहे. आतापर्यंत दोन बॉलचा खेळ झाला, दोन बॉलवरती दोन धावा आल्या. पुन्हा एकदा स्टेप आउट झाला, ग्राउंड शॉट निघून चालला बाउंड्री लाईनच्या दिशेने. दन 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 करा सीमा रेषेच्या बाहेर. धावा मिळतील चार. सुरेख चौकार. हेच तर क्वालिटी आहे, ब्रँड आहे. असे फटक्यांची गरज आहे मित्रांनो. तुम्ही जेव्हा चारी चौफेर बाजूने खेळता ना, हेच तर क्रिकेट आहे. आणि इथून दाखवतोय विजय मैदानाच्या आतमध्ये. मी अजून बाकी आहे, मी अजून थांबलो नाहीये. क्वालिटी आहे मैदानाच्या आतमध्ये. आतापर्यंत बॉल झाले तीन, तीन बॉल नंतर धावसंख्या सिक्स आहे ना, scoreboard loss of the zero wicket. आणि मैदानाच्या आतमध्ये एकदम चांगलं क्रिकेट पाहायला मिळतं. मान्यवरांची अन्याळी नक्कीच मी मगाशीच उल्लेख केला की संध्याकाळच्या क्षेत्रामध्ये भरपूर पाहुण्यांची उपस्थिती या स्पर्धेसाठी राहील मैत्री चषक दोन हजार पंचवीसमध्ये. पुन्हा एकदा हा टप्पा पडल्यानंतर पंचांचा इशारा अजून तर काही नाहीये, मात्र डॉट बॉल. चार बॉलचा खेळ झालाय, टू टू गो. पहिल्या षटकातले अजून देखील दोन बॉल शिल्लक असतील. चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. दोन बॉलचा खेळ अजून देखील शिल्लक आहे, टू टू गो. हा बॉल ओहो बिरकावून दिलाय, बॉल निघून चाललाय. बाउंड्री लाईन कव्हर करत असताना सीमा रेषा पार निघून चाललोय. षटकार नक्कीच आपल्याला पाहायला मिळाला. सहा धावा आल्या नक्कीच. आणि हे लक्षात घ्या, एवढंच क्रिकेट खेळायचं आहे ना तर मैदानाच्या आतमध्ये जावा मित्रांनो, कारण राजेशच्या तुम्ही शरीराखाली येणार म्हणजे पापड हो जाएगा, हे लक्षात घ्या. बाहुबली आहे टीम गोकुळचा.
हा बॉल नक्कीच मैदानाच्या आतमध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळतंय. षटक क्रमांक पहिला इथून संपला. धावसंख्या धाव फलकावरती चौदा या आकड्यावरती. अजूनही बारा बॉलचा खेळ शिल्लक आहे. मैदानाच्या आतमध्ये बारा बॉलचा खेळ शिल्लक आहे. सहा बॉल तर धावसंख्या धाव फलकावरती आतापर्यंत पाहायला गेलं तर चौदा, बारा बॉल अजून देखील शिल्लक आहे. बारामध्ये चांगलं क्रिकेट खेळणं गरजेचं आहे. स्ट्राईक एंडला फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. बॅटर विजय आणि जन्नत नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. बॉलिंग मार्कवरती राजू, जर्सी नंबर अठरा. नक्कीच राजू बॉलिंग मार्कवरती आहे. ओव्हर नंबर दोन राजेंद्र सोरगे अध्यक्ष या कमिटीचे पाहायला मिळतात. विकेटचं पतन झालं असतं. चुकी केली आहे राजेशनं. अशी चुकी केली तर महागात पडेल राजेश, कारण या मॅच मध्ये आहे ना तुझं कॅच वरती गेला असता ना, जरूर कॅच झाला असता कुठेतरी. या मॅच मध्ये आपण जरूर बघितलं थोडासा फसला आणि वन बाउन्स बॉल सीमा रेषेच्या बाहेर. चौकार आपल्याला जरूर चार धावा पाहायला मिळाला. क्रिकेट नेहमी भरपूर काही सांगून जातं. क्रिकेटने तुम्हाला भरपूर काही दिलंय. क्रिकेट बोलवत असेल तर जा. नक्कीच हा बॉल हाफ ट्रॅकर निघून चाललाय. मस्तक पे दस्तक. ए वन क्वालिटीचा ब्रँड काय असतो ना, ए के फोर्टी सेवन निघून जातोय. जसा बंदुकीतून गोळी निघते ना तसा हा बॉल निघून गेला. बॉल सीमा पार येतोय. ए वन क्वालिटीचा ब्रँडेड षटकार मैत्री चषकामधला अगदी घणाघाती प्रहार या गोलंदाजावरती केला. इस गोलंदाजी थोडासा आधी नाराज असेल, कारण त्याचे वडील गोलंदाजी करतात. अजून एक, हो हो, जाईल का? एसपी ला फक्त बघावं लागेल. मस्तक पे दस्तक, बिरकावू दिला. बॉल निघून जातोय. बाउंड्री लाईन कव्हर करत असताना big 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 षटकार. क्वालिटी आहे, ब्रँड आहे, ताकद आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे, हीच तर खासियत आहे ना. सगळं काय ओके मध्ये आहे. अगदी टप्प्यात आला ना तर कार्यक्रम होणार. झुकेगा नहीं ठोकेगा साला, रुकेगा नहीं मैदान के अंदर. आत्ता सांगतोय मी थांबणार नाहीये, मी संपलो नाहीये, अजून मी बाकी आहे. आणि तू शेर असशील ना, मी सव्वा शेर आहे. आणि इथून मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतं तीच फलंदाजी अगदी क्वालिटी आहे.
या मॅच मध्ये तीस धावा धाव फलकावरती आहे. बॅक टू बॅक दोन आलेत. अजून तर कोण राहिला नाहीये सकाळपासून. तीन ठोकणारा हॅट्रिक षटकार ठोकेल का? ओ, जास्त उंचीवरती आहे, जास्त बॉल शरीरावरती आला. तिथे एस पीला आपण जरूर बघितलं. एक सिंगल झाली आहे कंप्लीट आणि इथून एक सिंगल मिळेल. क्रिकेट आहे मित्रांनो, गोलंदाजी जेव्हा तुम्ही करता ना तेव्हा काही देखील होऊ शकतं. हेच ते क्रिकेट. यामधून जो जिंकणार तो टीम आई माळाई देवी अटोली या संघासोबत फाईट करणार आहे. टीम अटोली रेडी राहायचा. विकास बने, पुन्हा एकदा लक्ष्मण. क्वालिटी आहे, ब्रँड आहे, शिवाजी आहे. मागच्या हप्त्यातला रनरअप होता आणि आज काय होईल? इथून चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं आहे. गोकुळ टीम एका बाजूला निनाई देवी स्पोर्ट्स, कारण हल्ली भरपूर थोडासा कमजोर झालाय. हरकत नाही, आज थोडेसे लक्ष दिसत आहेत. ट्रॉफीज जरूर जाईल असं तर वाटतंय आणि नक्की शुभेच्छा असेल. हा बॉल देखील, हो हो, अजून एक आला लागोपाठचा निघून जातोय. हवाई सफर, चेंडू सीमा पार, षटकार. एक क्वालिटी यार. आणि बॉल सीमा रेषेच्या बाहेर पाहायला मिळतोय. सहा धावांसाठी षटकार. आबा कदम welcome, तुमचं देखील सहर्ष स्वागत. आणि डिसले साहेब तुमचं देखील welcome आहे. नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं धावसंख्या धाव फलकावरती थर्टी नाईन, एकोणचाळीस. बाहुबली थोडासा नाराज झालाय, कारण बाहुबलीला माहिती आहे एकोणचाळीस दोन ओव्हरमध्येच झालाय, म्हणजे आता तर सहा बॉल शिल्लक आहेत. आज मला तर वाटतंय हाय स्कोर होणार की काय. टीम निनाई स्पोर्ट्स जातंय की काय साठ धावांपर्यंत. हा बॉल उंच गेलाय, क्षेत्ररक्षक आहे, चुकी होणार नाहीये. बॉल कॅच पकडली आहे, फलंदाज बाद, विकेटचं पतन. O U T out. Bowling मार्कवरती विजय आहे. पप्पा गेलाय, काका आलाय आणि काका ब्रँड आहे, काका ताकद आहे, काका जिद्द आहे, काकामध्ये दम आहे, काका शेर आहे. आणि इथून आपल्याला जरूर पाहायला मिळतो हा बॉल विकेट देऊन गेलाय. नक्कीच त्याला माहिती आहे इथून वडिलांची गोलंदाजी थोडीशी खराब झाली. आज दिवस नव्हता, आज काका बोलतोय, आज काका गोलंदाजी चांगली करतोय. नक्कीच या मॅच मध्ये पलटवार होऊ शकतो. मॅच इम्पॉर्टंट आहे, मॅच महत्वाची आहे. कोण यानंतर जिंकणार त्यानंतरची मॅच फार महत्वाची आहे, ती सेमीफायनलची आहे, ती तर डुबड आहे. त्यातून जो जिंकणार तो बक्षीस पात्रात जाणार, फायनलमध्ये जाणार.
ओ खोदून काढला, अगदी चांगला बॉल आपल्याला पाहायला मिळतं. एक धाव कंप्लीट झाली, दुसरी चाकावाला दीपक जरूर लांबून येत आहेत आणि तोपर्यंत मिळाला फक्त एक सिंगल. स्ट्राईक विजूने स्वतःजवळ ठेवली आहे. आता बॉलर देखील विजय आहे आणि बॅटर देखील विजय आहे. स्ट्राईक एंडला जन्नत आहे का? नाही, विजय आहे, तेच बोललो, कारण असे खेळाडू आहे ते की तीनशे पासष्ट दिवस लक्षात राहतील, कारण त्यांच्याकडे बॅटिंग चांगली आहे. आणि हा बॉल मोठा फटका खेळायचा होता आणि झेल ड्रॉप आपल्याला जरूर पाहायला मिळत आहे आणि इथून आपल्याला जरूर पाहायला मिळत आहे. काका पकड पकड पकड, काका सोडला, काकाने कॅच सोडला. हेच तर क्रिकेट आहे, आपल्याला जरूर पाहायला मिळतं. ट्वेल्थ पॅन आपल्याला पाहायला मिळतं. आधी यांचे चुलते गोलंदाजी करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न होता, डॉट बॉल. धावसंख्या धाव फलकावरती. ब्रँड आहे यार, सहा महिन्याने गोलंदाजी केल्यानंतर सुद्धा विजूची गोलंदाजी पाहिली तर आज अगदी अचूक टप्प्यावरती आहे. इथून बॉल झाले तीन, अजूनही तीन बॉलचा खेळ शिल्लक आहे. चार बॉल झाले का? सॉरी, माफ करा, लक्ष आहे की नाही बघत होतो, लक्ष नक्कीच आहे, थोडेसे घाबरले असतील. दोन बॉलचा खेळ शिल्लक आहे, टू टू गो. आला क्षेत्ररक्षक आहे राजेश, चुकी होणार नाहीये, बाहुबली आहे तिथे आणि टिपला जाईल फलंदाज बाद. न्यू बॅटर लगेच मैदानात या प्लीज, वेळ घेऊ नका, लगेच यायचं आहे. दादा नितीन दादा प्लीज लगेच जावा, कारण यानंतर अजून एक मॅच, त्यानंतर आपल्याला फायनलची मॅच खेळवायची आहे. यामधून जो जिंकणार टीम आटोली, रेडी राहायचं आहे.
लिंबा म्हणा, लिंबा आला.
न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये अक्षय.
उर्फ लिंबा, उर्फ लिंबा.
पाच बॉलचा खेळ झाला, वन टू गो, शेवटचा बॉल शिल्लक आहे. मोठा फटका काय असा होता, डबल बॅट नक्कीच झाली. त्यानंतर मिळेल एक सिंगल आणि एकच धाव पाहायला मिळते. धावसंख्या धाव फलकावरती फोर्टी टू, बेचाळीस झाला आणि त्रेचाळीस धावांचं एक मोठं लक्ष इथून पार करायचं आहे. तर टीम आपल्याला पाहायला मिळेल बॅटिंग करत असताना बनवल्या निनाई स्पोर्ट्स गोकुळ, त्या मात्र बेचाळीस आणि त्रेचाळीस धावांचं लक्ष ठेवलंय. चला प्लीज, एकाच गावातले एकाच तालमीतले खेळलेले खेळाडू जोरूर सोबत राहणारे. ही अशी मॅच आज सकाळी देखील झाली अ गटातून, आता ब गटात पाहायला मिळते.
काय झालं अंपायर? बॉल पाहिजे, बॉलची मागणी केली, बॉल द्या. आणि इथून चला प्लीज वेळ घेऊ नका, या मॅचमध्ये करायचे असतील फोर्टी थ्री. काय धावा थांबवल्यात, कौतुक करेल विजयचं. अगदी चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली. नक्कीच मैदानाच्या आतमध्ये क्वालिटी क्रिकेट पाहायला मिळेल. नेक्स्ट मॅच अजून एक असणार आहे ती सेमी फायनल आणि त्यानंतर फायनलचा थरार. नक्कीच मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. प्लीज वेळ घेऊ नका. सलामीची जोडी एका बाजूला एस पी तर दुसऱ्या बाजूला राजेश, ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आणि चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं आहे.
हॅलो, आवाज येतोय का? कुठे आहे? नाऊरलाच आहे की आपल्या इकडे? ओके, ठीक आहे, ठीक आहे.
नक्कीच मैदानाच्या आतमध्ये फोर्टी टू झाला, फोर्टी थ्री करायचे आहेत आणि इथून ना चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं आहे.
हा काय
तर राजू चोरगे या मुख्य व्यासपीठावरती आबा कदम यांचं बोलणं चालू.
हॅलो, करू मी तुला नंतर, तू उतरल्यावर करते मला. हॅलो, ठीक आहे, मी कॉमेंट्री कर.
आबा काय हे लावतोय का? आबा आबा.
चला प्लीज वेळ घेऊ नका, कारण वेळेचं बंधन करणं भरपूर गरजेचं आहे. क्वालिटी क्रिकेट का असतं ना, हे नक्कीच morna क्रिकेट असोसिएशनमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. अठरा बॉल फोर्टी थ्री या मॅचमध्ये इथून करायचे आहेत. अठरा बॉल फोर्टी थ्री म्हणजे फार धावा करायचे आहेत इथून, कारण क्रिकेट असं आहे ना, क्रिकेट कधी कोणाला रडवेल कधी हरवेल काहीच सांगू शकत नाहीये. आणि मैत्री चषक दोन हजार पंचवीसचा चॅम्पियन ऑफ चॅम्पियन कोणाच्या नावावरती राहणार आहे?
तू आता बारा तुझी बारा झाला.
हा बॉल विकेटचा patan, पहिला धक्का मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय आणि फसला हा मासा, गळ्याला लागला. महत्वाची विकेट. आता मॅच फिरली, मॅच मध्ये पलटवार. आता मॅच मध्ये काही देखील होईल. मॅच मध्ये हाय व्होल्टेज, मॅच मध्ये तू तू रणभूमी रणसंग्राम काही देखील होणार, कारण मॅच उलटी होईल. महत्वाचा मासा गळ्याला लागला, महत्वाची विकेट मैदानाच्या बाहेर आली आहे आणि तो स्वय खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचं नाव आपल्याला जरूर पाहायला मिळेल राजेश. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये अजय विजय विजय फार आहेत नक्कीच.
विजय.
Ajay Vijay
त्यानं भावाचं घालून आलाय.
T shirt change केला वाटतं. क्रिकेटमध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळते. मगाशी फिल्डिंग करताना एस पी आणि आता राजेशचं टी शर्ट घालून आला राजेश. बॉलिंग मार्कवरती गोलंदाजी करत असताना विजय, विजय टू विजय. विजय फार वेळ घेताय तुम्ही. अजून एक मॅच, त्यानंतर फायनल. ओ चांगला बॉल, बॅटन बॉलचा संपर्क नाहीये, बॉल चाललाय डॉट. इथून मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं आहे.
नाही नाही काय माझ्या
फिल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. चांगलं क्षेत्ररक्षण सजवणं फार गरजेचं आहे. दोन बॉलचा खेळ झाला, सहा बॉल अजून देखील शिल्लक. पुन्हा एकदा बिरकावून दिला लॉंग ऑन आणि लॉंग ऑफ बाउंड्रीच्या मधून बॉल चाललाय सीमा रेषा पार. आमच्या कॅमेरामॅनला वंदना देताना बॉल सीमा पार येतोय. It is क ड क मिळतील धावा सहा. क्वालिटी आहे, ब्रँड आहे, खासियत आहे आणि बॉल सीमा पार येतोय षटकार. पुन्हा एकदा विजय, अजून एक मोठा फटका काय असा होता, मात्र प्रेक्षक वर्ग तिथे भरपूर आहे. प्रेक्षक आपल्याला जरूर पाहायला मिळतात. क्रिकेटची आवड कोणाला नाही हो, क्रिकेट सर्वांना आवडतं. मुली देखील फार पुढे चालल्यात क्रिकेटमध्ये. मुलींनी देखील एक कप आपल्या नावावरती जरूर केला. फार मोठं क्रिकेट आहे, आपल्याला जरूर पाहायला मिळतं.
टाइम लागला, टाइम. राजू जोरगेला बोल ना, राजू.
राजू चोरगे या आबा कदम नक्कीच बोलवतात. पाच बॉलचा खेळ झाला, वन टू गो, शेवटचा बॉल शिल्लक असेल.
पुन्हा एकदा चाललाय की काय? नाही, तू शेर आहे ना, मी सव्वा शेर आहे. सांगतो विजय, ठोकला षटकार, टिक फॉर टॅक, तसा तसे उत्तर दिलंय. आणि इथून पहिल्या बॉलवरती षटकार ठोकला जरूर, मात्र सांगितलं जरी षटकार ठोकलाय ना, मी कमी नाहीये, माझ्यामध्ये देखील जिद्द आहे, मी देखील तुला बाहेर काढू शकतो. आणि इथून फलंदाज माघारी परततोय. नक्कीच मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते इथून धावसंख्या धाव फलकावरती. अगदी चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं आहे, धावा येणं फार भरपूर गरजेचं आहे. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार आहे, पुढे खेळण्याचा प्रयत्न, बॅट अँड बॉलचा संपर्क नाहीये. अनिकेतकडे गोलंदाजी चांगली आहे, अनिकेत एक चांगला खेळाडू आहे, गोशांकी क्षेत्रामध्ये बॉल निघून चाललाय. आणि हेच क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतं. धावा देखील तितक्याच वेगानं आपल्याला पाहायला मिळतात. षटक क्रमांक दोन मैदानाच्या आतमध्ये दोन बॉलचा खेळ झाला, चार बॉल अजून देखील शिल्लक आहे. गोलंदाज तयार, पुन्हा एकदा एसपीच्या बॅटमधून पॉवर ऑफ साऊंड, बॉल निघून चाललाय सीमा रेषेच्या बाहेर. मस्तक पे दस्तक येतो हवाई सफर. चांदो मामा चांदो मामा भागलास का? आणि एसपीच्या बॅटमधून षटकार पाहिलास का? बॉल निघून गेला सीमा रेषेच्या बाहेर. एवन क्वालिटीचा ब्रँडी षटकार. पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतं. लागोपाठचा येईल का फटका चांगला, गॅप फार मोठे, तीन क्षेत्ररक्षक आहेत. आउटफील्ड थोडीशी खराब आहे, मात्र थोडासा चेंडू टप्पा पडल्यानंतर थांबला, वेग घेता आला नाहीये. तोपर्यंत धावा कंप्लीट झाला दोन.
नक्कीच चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतं. तिथून धावा येणं फार गरजेचं आहे आणि तितक्याच धावा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतं. तिथून आतापर्यंत पाच बॉलचा खेळ झाला. पाच बॉलमध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळतं इथून सोळा धावा धाव फलकावरती, सात मध्ये सत्तावीस इथून करायच्यात. सात बॉल सत्तावीस हा व्हाईट बॉल आहे. समीकरण थोडंसं बदललंय. आता मात्र सहा बॉल आणि सव्वीसची गरज. एखादा मोठा फटका आला, मॅच मध्ये ट्विस्ट, कहाणी में ट्विस्ट, मॅच थोडीशी बदलेल कारण काटा बदलेल, कोण बदलेल. गोलंदाजी करत असताना अगदी अचूक टप्प्यावरती गोलंदाजी पाहायला मिळते. ब्रँड आहे यार, क्वालिटी अगदी चांगला गोलंदाज अनिकेत. ओ चांगला बॉल, डोळ्याची पापणी लवते की लवते, बॉल निघून चाललाय. टप्पा पडल्यानंतर अगदी बॉल निघून गेला. सहा बॉल सव्वीस ची गरज आणि इथून सहा चेंडू सव्वीस इथून करायच्यात. प्लीज स्पीड अप घ्या, कारण मी मगाशीच उल्लेख केला आणि यानंतरची जी मॅच असेल ना ती दोन ओव्हरची खेळावी लागेल, हे लक्षात घ्या. नक्कीच मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतं. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. बॅटची कडा, फलंदाज बाद, एस पी ला परतावा लागला मागे. अजून एक विकेट मैदानाच्या आतमध्ये लागला. आज धक्का आपल्याला जरूर पाहायला मिळतोय. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये विजय.
यानंतरची मॅच ही दोन षटकांची असणारा सेमीफायनलची मॅच. कोण बाजी मारणार? आज निनाई देवी स्पोर्ट्स, मी मगाशीच बोललो की हे थोडीशी हार मानतात, तेव्हापासून थोडंसं कॉन्फिडन्स आणला, थोडीशी शक्ती अंगामध्ये आणले आणि पुढची मॅच देखील तितक्याच वेगाने खेळतील की काय. निनाई देवीचा आशीर्वाद नेहमी यांच्या पाठीशी.
वराड की तुला माईक देऊ काका हाक माराय.
पुन्हा एकदा हा बॉल नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपण जरूर बघतोय.
तू शाळेत कुठल्या जायस?
का मारे जातील तोडगे जातील.
अगोदर बसलायस का आत्ता गेलायस?
लय तुडवते का तिथे.
हा.
डबा नेला नाही तर
मस्ती करतोस का? कितवीला आहेस तू? राजा सातवीला आहेस. तू सातवीला आहेस तू?
एक बॉल तेवीसची गरज आणि सामना इथे फिनिश. सामना जिंकलाय निनाई स्पोर्ट्स गोकुळ. कॅप्टन लगेच या आणि विकास दादा प्लीज लक्ष्मण या लगेच. ही दोन ओव्हरची मॅच हे लक्षात घ्यायचं आहे.